एका कढईमध्ये एक वाटी किंवा एक कप तूप घेतलंय. हे तूप वितळलेलं असलं पाहिजे, नाहीतर मग तुपाचं प्रमाण हे जास्त होतं. तर वितळून घेतलेलं मी एक वाटी इथे तूप घेतलंय. आता याच्यात दोन वाटी भरेल एवढं आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. ज्या वाटीने किंवा कपाने आपण तूप मोजले त्याच वाटीने दोन वाटी बेसन पीठ टाकलं. अगदी गच्च भरून हे बेसन पीठ घ्यायचं, दाबून असं भरायचं, नाहीतर मग बेसन पिठाचं प्रमाण हे कमी होईल आणि ही आपली जी मिठाई आहे ती तुपकट लागेल. तर इथे आता हे बेसन पीठ टाकल्यानंतर मी छान एकजीव करून घेतलं. गॅसची फ्लेम आता आपल्याला कमी ठेवायची आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. साधारण दहा ते बारा मिनटं हे चांगलं भाजून घ्यायचं. तुम्ही बघू शकतायत साधारण बारा मिनिटानंतर हे जे बेसन पीठ आहे ते व्यवस्थित भाजलं गेलं आहे. याचा छान सुगंध यायला पाहिजे. बेसन पिठाने असं तूप सोडलं पाहिजे आणि त्याचा रंग बदलला पाहिजे. इथपर्यंत आपल्याला बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. आता बेसन पीठ व्यवस्थित भाजल्यानंतर आपल्याला याच्यात साय टाकून घ्यायची, म्हणजे मलाई टाकून घ्यायची. तर आपली जी घरचीच दुधावरची साय असते ते मी इथे वापरली आहे. अगदीच एक वाटी नसेल तर किमान अर्धी वाटी तरी ही साय आपल्याला याच्यात टाकायची आहे. साय टाकल्यानंतर हे छान एकजीव करायचं. गॅसची फ्लेम लोच राहील आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हे जे मिश्रण आहे हे पुन्हा भाजून घ्यायचं आहे. आता पुन्हा हे जे बेसन पीठ आहे याचा थोडासा रंग बदलेल आणि याला तूप सुटेल इथपर्यंत हे भाजून घ्यायचं. तर पुन्हा दहा मिनटं मी हे भाजून घेते. हे पहा, तुम्ही बघू शकताय दहा मिनिटानंतर हे जे बेसन पिठाचं टेक्स्चर आहे ते छान असं दाणेदार तयार झालेलं आहे. हे जे बेसन पीठ आहे हे आपण जेव्हा चमच्याने असं एकसारखं हलवतो तर तेव्हा हे हलकं फुलकं झालं पाहिजे. इथपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता याच्यात मी तीन चमचे दूध टाकून घेतलंय. दूध टाकल्यानंतर हे पुन्हा चांगले एकजीव केलं. आता हे मिश्रण पुन्हा दहा मिनिटं भाजून घेऊ. लो फ्लेमवरतीच भाजायचं म्हणजे हे मिश्रण छान भाजलं जाईल. हे पहा, तुम्ही बघू शकताय लो फ्लेमवरतीच मी हे मिश्रण चांगलं भाजून घेते. याला आता छान तूप सुटलंय, त्यासोबतच तुम्हाला याचा अगदी दाणेदार असं टेक्स्चर दिसत असेल. याचा रंगसुद्धा बदलायला हवा आणि छान तूप सुटायला हवं आणि हे जे मिश्रण आहे ते छान फ्लफी व्हायला हवं. हे पहा, तुम्ही बघू शकता हे मिश्रण आता किती छान असं थोडं फुगून आलंय, म्हणजे हलकं फुलकं झालंय. इथपर्यंत आपल्याला हे छान भाजून घ्यायचंय. तर इथे सुरुवातीपासून साधारण वीस ते पंचवीस मिनिटापर्यंत हे मिश्रण किंवा हे जे बेसन पीठ आहे ते छान भाजून घेतलंय. आता इथे बेसन पिठाचा रंग बदलला आहे, त्याला छान खमंग असं सुगंध यायला लागलाय. आता ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर ही जी कढई आहे ही आपल्याला बाजूला उतरवून घ्यायची आहे.
आता याच्यात आपल्याला साधारण पाव चमचा भरेल एवढी वेलची पूड टाकून घ्यायची आहे. वेलची पूड टाकल्यानंतर पुन्हा हे चांगलं एकजीव करायचं. ही कढई गरम असल्यामुळे हे थोडंसं दोन मिनटं तरी आपल्याला असंच छान हलवून घ्यायला लागतं, नाहीतर मग हे जे मिश्रण आहे हे कढईला चिकटू शकतं. तर आता इथे मी दोन मिनटं हे छान एकजीव करून घेतलं. त्यानंतर याच्यात पाऊण वाटी म्हणजे अर्धी वाटी आणि त्याच्यावरती थोडासा एवढा चिरून घेतलेला गूळ टाकलाय. आता गूळ टाकल्यानंतर हे मिश्रण एकजीव करायचं. गूळ जसा जसा वितळेल तसं हे मिश्रण घट्ट होत जाईल. हे पहा, तुम्ही बघू शकताय आता गूळ पूर्णपणे वितळला आहे आणि आपलं हे जे बेसन पिठाचं मिश्रण आहे ते अतिशय छान घट्ट असं तयार झालंय. म्हणजे आपण याच्या अगदी व्यवस्थित वड्या थापू शकू असं हे मिश्रण आता तयार झालंय. आता हे मिश्रण इथे छान घट्ट झाल्यानंतर तुम्ही इथे तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूटसुद्धा ॲड करू शकता, जर तुम्हाला ह्या बर्फीमध्ये ड्रायफ्रूटसुद्धा टाकायचे असतील तर. हे मिश्रण छान घट्ट झाल्यानंतर आपण ज्या ताटाला तूप लावून घेतलं होतं त्यात हे सगळं मिश्रण काढायचं आणि चमच्याच्या साहाय्याने छान व्यवस्थित असं पसरून घ्यायचं. आपल्याला ही बर्फी किती जाड हवी आहे किंवा पातळ हवी आहे त्या अंदाजाने आपण हे मिश्रण पसरून घेऊ शकतो. मी इथे हे मिश्रण छान पसरून घेतलंय. त्यानंतर त्यावरती बदामाचे काप टाकायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे पिस्ता, काजू, बदाम कुठलेही ड्रायफ्रूट वापरू शकता किंवा हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. आता बदामाचे काप टाकून घेतल्यानंतर चमच्यानेच हे थोडेसे प्रेस करायचे, म्हणजे हे जे काप आहे ते बाहेर निघणार नाहीत. आता दोन तास तरी आपल्याला हे मिश्रण असंच ठेवायचं आहे किंवा मग तुम्ही हे फ्रीजमध्ये सुद्धा अर्ध्या तासासाठी सेट करायला ठेवू शकतात. दोन तास झालेले आहेत, हे मी मिश्रण बाहेरच ठेवलं होतं. आता हे बर्फीचं जे मिश्रण आहे ते अगदी छान सेट झालं आहे. याच्या मी आता बर्फी कट करून घेते, म्हणजे वड्या पाडून घेते. तर त्यासाठी आपल्याला हव्या त्या आकारात आपण ह्याच्या वड्या कट करू शकतो. तर हे पहा, अतिशय छान अशी ही वडी तयार झालेली आहे किंवा बर्फी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकताय खूप छान याची चव लागते, आकारही खूप छान दिसतोय. आणि अशा पद्धतीने आपली ही बेसन पिठाची बर्फी किंवा मग गुळाचा आपण मोहनथाळ याला म्हणू शकतो इथे तयार झालाय.
इथे मी एका कढईमध्ये दोन चमचे तूप घेतलंय. तूप वितळल्यानंतर त्यात आपल्याला एक वाटी दूध पावडर टाकून घ्यायची आहे. ही दूध पावडर आपल्याला तुपामध्ये छान भाजून घ्यायची आहे. दूध पावडर भाजत असताना अधूनमधून आपल्याला याच्यात थोडं थोडं तूप टाकायचं आहे आणि मंद गॅसवरती ही दूध पावडर छान भाजून घ्यायची आहे. ही दूध पावडर भाजत असताना शक्यतो नॉनस्टिक कढई वापरा किंवा मग जाड बुडाची कढई वापरा. तर इथे दहा मिनिटं ही दूध पावडर मी अगदी मंद गॅसवरती भाजून घेतली आहे आणि ही दूध पावडर भाजत असताना मी एकूण चार चमचे तूप वापरलंय.
आता याच्यात थोडं थोडं दूध टाकायचंय. तर आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्याचा साधारण तीन ते चार चमचे एवढं दूध फक्त आपल्याला इथे टाकून घ्यायचंय. खूप जास्त दूध टाकू नका. आता दूध टाकल्यानंतर ही मंद गॅसवरती पुन्हा भाजत राहायची आहे, जोपर्यंत हिचा रंग आपल्या कंदी पेढ्यांचा रंग असतो तसा होत नाही, म्हणजे थोडासा विटकरी किंवा गोल्डन रंग होत नाही तोपर्यंत ही भाजून घ्यायची आहे. दूध पावडर भाजून झाली आहे, ही मी आता मिक्सरमधनं बारीक वाटून घेतली आहे. या पद्धतीने दूध पावडर वाटून झाल्यानंतर ती आपल्याला एका ताटात काढून घ्यायची आहे. त्यात चवीपुरता पिठी साखर टाकायची आहे. तर मी इथे तीन चमचे पिठी साखर टाकली एक वाटी दूध पावडरसाठी. आता ही पिठी साखर आपल्याला ह्या दूध पावडरमध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. या पद्धतीने पिठी साखर या दूध पावडरमध्ये छान एकजीव झालेली आहे. आता याच्यात दोन चमचे दूध टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला पेढा बनवायला सोपं जाईल. आता पुन्हा हे छान एकजीव करून घेतलेलं आहे आणि आता याचे आपल्याला छोटे छोटे पेढे बनवून घ्यायचे. तर या पद्धतीने थोडासा आपला जो कंदी पेढा असतो तो कसा एकदम गोल नसतो, थोडा ओबडधोबड असा आकार असतो. तर त्या आकाराचा पेढा मी इथे बनवून घेतलेला आहे. पेढा बनवून झाला की तो पिसाखते घोळून घ्यायचा. तर ह्या प्रकारे आपला दत्त जयंतीसाठी पहिला प्रसाद म्हणजे कंदी पेढे तयार झालाय. हे पेढे बनवण्यासाठी एका कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घेतलं, त्यात अर्धी वाटी दूध टाकून घेतलं. दूध व्यवस्थित आपल्याला गरम करून घ्यायचंय. दूध गरम करत असताना यात मी एक छोटा चमचा साखर टाकून घेतली आणि त्यानंतर अर्धी वाटी दूध पावडर टाकून घेतलं. आता हे दूध पावडर ह्या दुधामध्ये छान मिक्स करायचंय आणि आपल्याला याचा खवा बनवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी अगदी मंद गॅसवरती मी हे दूध आता उकळून घेते. हे पहा, तुम्ही बघू शकताय दूध पावडर टाकल्यामुळे हे दूध आता छान आटत आलेलं आहे आणि हे आटत असताना आपल्याला हे एकसारखं हलवून घ्यायचंय, जेणेकरून कढईला हे चिकटणार नाही. इथे सुद्धा तुम्ही नॉनस्टिक कढई वापरू शकतात किंवा जाड बुडाची कढई वापरू शकतात. तर ह्या पद्धतीने साधारण पाच मिनिटं मंद गॅसवरती मी हे दूध पावडर किंवा हे जे दूध आहे ते आटवून घेतलेलं आहे आणि त्याचा ह्या पद्धतीने खवा तयार करून घेतला आहे. आता हा खवा मी एका ताटात काढून घेते. आधी हा खवा पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय तिथे खवा पूर्णपणे थंड झालेला आहे. आता याचे आपल्याला पेढे वळायला घ्यायचे, तर त्यासाठी हाताला थोडंसं तूप लावून घेतलंय आणि ह्या पद्धतीने आपल्याला हव्या त्या आकारात छोटे मोठे असे आपण हे पेढे वळून घेऊ शकतो. पेढे वळून झाल्यानंतर मी त्याला डिझाईन करण्यासाठी किंवा ज्याला आपण म्हणतो गार्निशिंग करण्यासाठी इथे मी बदामाचा वापर केला आहे. तुम्ही त्याच्याऐवजी पिस्ता, काजू, चारोळी तुम्हाला जे कुठलं ड्रायफ्रूट आवडत असेल ते तुम्ही इथे लावू शकता. तर ह्या पद्धतीने आपला दत्त जयंतीसाठीचा दुसरा प्रसाद म्हणजे आपले दुधाचे पेढे तयार झाले.
केशरी शिरा बनवण्यासाठी एका कढईमध्ये दोन मोठे चमचे तूप घेतलं, त्यात एक वाटी रवा टाकून घेतला. हा रवा आपल्याला मध्यम गॅसवरती छान खमंग भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असताना सतत हलवत राहायचंय, जेणेकरून रवा हा करपणार नाही आणि ह्या पद्धतीने रव्याचा रंग बदलेल आणि छान सुगंध यायला लागेल इथपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रवा भाजून झालाय तो मी बाजूला काढून घेतलाय. आता ह्याच कढईमध्ये तीन कप दूध मी गरम करून घेतलंय. दूध चांगलं उकळलं की त्यात भाजून घेतलेला रवा टाकायचा आणि ह्या पद्धतीने छान एकजीव करून घ्यायचं. त्यात गुठळी असायला नको. हे एकजीव झाल्यानंतर झाकण ठेवून मंद गॅसवरती पाच मिनिटं शिजून घ्यायचं. पाच मिनिटं रवा छान शिजून झालेला आहे आणि छान फुललेला देखील आहे. आता हे छान एकजीव करायचं आणि त्यात एक वाटी साखर टाकायची. जेवढा रवा घेतलाय तेवढी साखर मी इथे टाकून घेतली आहे. साखर टाकून झाली की हे पुन्हा छान एकजीव करायचंय आणि ही साखर वितळेल इथपर्यंत आपल्याला शिजू द्यायचंय. आता यातच मी दहा बारा केशरच्या काड्या दोन चमचे दुधात भिजत टाकल्या होत्या, ते दूध मी आता ह्या शिऱ्यामध्ये टाकून घेतलंय. दूध टाकल्यानंतर हे छान एकजीव करायचंय. वरून आपल्याला हवे ते ड्रायफ्रूट टाकायचे आणि एक पाच मिनिटं मंद गॅसवरती हा शिरा शिजू द्यायचा आहे. फ्लेवरसाठी इथे आपण वेलची पूड टाकू शकतो. एका कढईमध्ये चार ते पाच चमचे तूप घेतलं. शक्यतो जाड बुडाची कढई इथे आपल्याला वापरायची आहे. तूप पूर्णपणे वितळल्यानंतर याच्यात आपल्याला दोन वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचंय. आता हे बेसन पीठ या तुपामध्ये छान भाजून घ्यायचंय. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. मध्यम गॅसवरती हे पीठ छान भाजून घ्यायचंय. आवश्यकतेनुसार अधूनमधून याच्यात आपण तूप टाकू शकतो. तर ह्या पद्धतीने मी पुन्हा याच्यात एक चमचा तूप टाकून घेतलंय. तूप टाकल्यानंतर पुन्हा हे मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचंय. प्रत्येक पाच मिनिटानंतर याच्यात एक चमचा तूप टाकायचंय आणि हे छान भाजून घ्यायचंय. तर ह्या पद्धतीने मी एकूण वीस ते पंचवीस मिनिटं हे जे बेसन पीठ आहे ते छान भाजून घेतलंय. ह्या पद्धतीने बेसन पिठाला पूर्णपणे तूप सुटायला लागेल आणि त्याचा रंग बदलेल इथपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचंय. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत हे जे बेसन पीठ आहे याला आता छान तूप सुटायला लागलंय. हे बऱ्यापैकी आता पातळ झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे बेसन पीठ एखाद्या ताटात काढून घ्यायचंय. या ताटामध्ये हे बेसन पीठ थोडंसं थंड होऊ द्यायचंय. बेसन पीठ थोडंसं थंड झालेलं आहे, म्हणजे कोमट झालंय. आता याच्यात मी अर्धा चमचा वेलची पूड टाकून घेतलेली आहे.
त्यानंतर याच्यात आपल्याला पिठी साखर टाकून घ्यायची आहे. तर साधारण अर्धी वाटी पिठी साखर मी याच्यात थोडी थोडी करत टाकून घेतली आहे. थोडी थोडी करत पिठी साखर याच्यात टाकायची आणि हे सगळं एकजीव करत जायचंय. आता आपण याचे लाडू वळायला घेऊ. तर आपल्याला हव्या त्या आकारात छोटे मोठे याचे आपण लाडू वळून घेऊ शकतो. सजावटीसाठी इथे तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट वापरू शकता. मी इथे बदाम वापरले, तुम्ही हवं तर काजू, किशमिश किंवा तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट इथे वापरू शकता. तर मग ह्या पद्धतीने आपले बेसन पिठाचे लाडू तयार झाले.